नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पोवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण वेलांटीची ओळख बघितलेली आहे. पहिल्या वेलांटीची, दुसऱ्या वेलांटीची ओळख आपण पाहिलेली आहे. तर आपण आज काय करणार आहोत, वेलांटीचे नियम पाहणार आहोत. ऱ्हस्व वेलांटी आणि दीर्घ वेलांटी याचे काय नियम आहेत हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला तुमचे शुद्ध लेखनाचे सर्व जे काही तुमच्या अडचणी आहेत त्या सगळ्या क्लिअर होणार आहेत आणि तुमचं अशुद्ध लेखन टळणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक जो शब्द लिहिणार आहात तो शुद्धच लिहिणार आहात, तुमच्या चुका काही होणार नाहीत. जर तुम्ही हा नियम, हे सगळे नियम जर तुम्ही वाचले तर तुम्हाला परफेक्ट वेलांटीचे शब्द लिहिता येणार आहेत. तर बघा, वेलांटीचा पहिला नियम काय आहे, कोणत्याही एक अक्षरी शब्दाला, कोणत्याही एक अक्षराला नेहमी दीर्घ वेलांटी असते. म्हणजे कोणत्याही कोणताही एक अक्षरी शब्द असतो, कोणत्याही एक अक्षरी कोणत्याही एक अक्षरी शब्दाला नेहमी दीर्घ वेलांटीच द्यायची असते. म्हणजे उदाहरणार्थ मी, ही, पी, जी असे शब्द आहेत. या शब्दांना नेहमी दुसरीच वेलांटी द्यायची. त्यानंतर काही शब्दाला अपवाद आहेत. उदाहरणार्थ नी, नी हा शब्द अपवाद आहे, कारण हा शब्द तत्सम शब्द आहे, तो संस्कृत भाषेतून जसाच्या तसा घेतलेला आहे. जसं उदाहरणार्थ आपण म्हणतो मी, नी तू, कांदा, नी भाकरी असे जे शब्द आहेत तर ते शब्द त्याच्यामध्ये हे नी येतं आणि हे नी नी जेव्हा त्या त्यावेळी त्याला पहिली वेलांटी द्यावी लागते. हा शब्द संस्कृत आहे, तत्सम आहे, त्यामुळे. चला तर दुसरा नियम आपण पाहूया वेलांटीचा. दुसरा नियम असा आहे, कोणत्याही शब्दाच्या पहिल्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटी द्यावी. म्हणजे कोणताही शब्द असू दे, कोणताही तीन अक्षरी शब्द असू दे किंवा दोन अक्षरी शब्द असू दे, दोन अक्षरी शब्दाला थोडे नियम आहेत, पण कोणताही तीन अक्षरी शब्द असू दे त्याला आपल्याला पहिलीच वेलांटी द्यावी लागते. उदाहरणार्थ किरण, दिवस, शिक्षक, चिवडा आणि काही शब्द याला अपवाद आहेत ते म्हणजे जीवन, क्रीडा असे काही शब्द अपवाद आहेत. पण शक्यतो जेव्हा आपण तीन अक्षरी शब्दांना वेलांटी देतो, पहिल्यांदा वेलांटी असेल तर नेहमी पहिलीच वेलांटी द्यायची आहे. हा दुसरा नियम झाला. त्यानंतर नियम तिसरा, कोणत्याही शब्दाच्या शेवटच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी द्यावी.
बघा, जेव्हा पहिल्यांदा वेलांटी असते तेव्हा पहिलीच वेलांटी द्यायची तीन अक्षरी शब्दांना, आणि जेव्हा शेवटी वेलांटी येते शेवटी वेलांटी येते त्यावेळी नेहमी दोन अक्षरी शब्द असू दे किंवा तीन अक्षरी शब्द असू दे, जेव्हा शेवटी वेलांटी येते त्यावेळी नेहमी दुसरीच वेलांटी द्यायची आहे, दीर्घच वेलांटी द्यायची आहे. उदाहरणार्थ शिवाजी, काकडी, मावशी. आणि काही शब्दाला अपवाद आहेत ते म्हणजे आणि, अति. आणि शब्द संस्कृत आहेत, तत्सम शब्द आहेत, ते शब्द जसेच्या तसे घेतलेले आहेत, त्यामुळे ते शब्द अपवाद आहेत. त्यानंतर नियम क्रमांक चार, कोणत्याही शब्दाच्या शेवटच्या अक्षराला अकारांत असेल तर नेहमी दुसरी वेलांटी द्यावी. म्हणजे जर कोणत्याही शब्दाचं शेवटचं अक्षर अकारांत असेल, म्हणजे शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीही नसेल तर त्याच्या आधीच्या अक्षराला नेहमी दीर्घच वेलांटी येते, दुसरीच वेलांटी येते. बघा उदाहरणार्थ बक्षीस, तारीख, खारीक. येथे कला, काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीही नाहीये, म्हणून त्याच्या पूर्वीच्या अक्षराला नेहमी दुसरीच वेलांटी द्यावी लागते. काही शब्द अपवाद आहेत, उदाहरणार्थ दक्षिण असे आणि भरपूर शब्द आहेत, ते काही शब्द अपवाद आहेत. तर नियम क्रमांक पाच, कोणत्याही शब्दाचे एखादे अक्षर दीर्घ असेल तर त्या पूर्वीच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. बघा आता काय सांगितलं की कोणत्याही शब्दाचे एखादे अक्षर दीर्घ असेल, म्हणजे जेव्हा वेलांटी द्यायची असते त्याच्या पुढचं अक्षर जर दीर्घ असेल, पुढच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार असेल तर त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपल्याला पहिलीच वेलांटी द्यावी लागते. बघा लक्षात घ्या, हे लक्ष देऊन ऐका, एकदम सोपं आहे. जेव्हा वेलांटीच्या पुढच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार नसते तेव्हा त्याच्या पूर्वीच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची, आणि जेव्हा वेलांटीच्या पुढच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार जर असेल तर नेहमी पहिल्या अक्षराला वेलां त्या आकारांत शब्दाच्या पहिल्या अक्षराला नेहमी पहिलीच वेलांटी आली पाहिजे. उदाहरणार्थ निळा, दिशा, जिजा. आणि अपवाद शब्द आहे गीता, कारण गीता हा शब्द संस्कृत शब्द आहे, तो तत्सम शब्द आहे, तो जसाच्या तसा आपल्या या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर नियम क्रमांक सहा, कोणत्याही शब्दामध्ये विसर्ग किंवा जोडाक्षर असेल तर त्यापूर्वीच्या अक्षराला नेहमी पहिलीच वेलांटी द्यायची. म्हणजे जोडाक्षरापूर्वीच्या अक्षराला नेहमी पहिलीच वेलांटी द्यायची किंवा विसर्ग असेल तर त्याच्या पूर्वीच्या अक्षराला नेहमी पहिली वेलांटीच द्यायची. उदाहरणार्थ साहित्य, तला त हे अक्षर काय आहे? साहित्य. त्य हे अक्षर जोड अक्षर आहे. त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपण पहिली वेलांटी दिलेली आहे. इथं आहे निमित्त, तला त आहे, ते जोड शब्द आहे तो, त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपण पहिली वेलांटी दिलेली आहे, निमित्त. त्यानंतर निस्वार्थ, नीच्या पुढे आपल्याला विसर्ग आहे, दोन टिंब आहे, त्याला आपण विसर्ग म्हणतो. तर त्या विसर्गाच्या अगोदरच्या शब्दाला नेहमी पहिलीच वेलांटी दिली पाहिजे. निस्वार्थ, निशुल्क. बघा, वेलांटीचा शेवटचा आणि सातवा नियम बघायचा आपल्याला. कोणत्याही शब्दाला अनुस्वार असेल तर आणि अनुस्वार व वेलांटी एकदम द्यायची असेल तर काय करायचं आहे, नेहमी त्याला आपल्याला पहिलीच वेलांटी द्यावी लागेल. उदाहरणार्थ किंमत, हिम्मत, चिंच, रिंगण. म्हणजे अनुस्वार आणि वेलांटी जर एकदमच द्यायची असेल तर त्याला आपल्याला त्या अक्षराला आपल्याला नेहमी पहिलीच वेलांटी देता आली पाहिजे. बघा, हे सगळे वेलांटीचे नियम आहेत. हे सगळे वेलांटीचे नियम तुम्ही पुन्हा एकदा लक्षात घ्या, त्याचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही शब्द दिले तर तुम्हाला कन्फ्यूज तुम्ही होणार नाही की वेलांटी पहिली द्यायची की दुसरी द्यायची. हे सगळे नियम व्यवस्थित वाचा आणि म्हणून तुमच्या अशुद्धलेखनाच्या चुका तुम्ही टाळाल. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या सुट्टीमध्ये अशा भरपूर शब्दांचा तुम्ही सराव करायचा आहे. धन्यवाद.